श्री गुरुदेव. करणी बाधा कशी ओळखावी? How to identify black magic or Karni Badha. सगळं काही व्यवस्थित चालू होतं. अचानक कामात अपयश, घरात अशांती, आरोग्य ढासळणं आणि मनात एक विचित्र अस्वस्थता घर करू लागते. कधी वाटतं नशीब खराब आहे, पण मन सांगतं काहीतरी दृष्टीआड सुरू आहे. हेच करणी बाधेचे संकेत असू शकतात. तर नमस्कार मित्रांनो, मी बापू. तुम्ही पाहत आहात आध्यात्मिक आरोग्य यूट्यूब चॅनल. करणी बाधा कशी ओळखावी याच्या आधी हे समजून घ्या की करणी बाधा, भूतबाधा म्हणजे नेमकं काय? करणी बाधा आणि भूतबाधा हे दोन्ही शब्द अंतिंद्रिय अंधश्रद्धा किंवा तांत्रिक श्रद्धांशी संबंधित असलेले शब्द आहेत. एक, करणी बाधा म्हणजे काय? करणी म्हणजे काळा जादू, तंत्र मंत्राद्वारे केलेले नकारात्मक क्रिया. म्हणजे एखाद्या व्यक्तीवर जाणीवपूर्वक द्वेषाने किंवा नुकसान करण्याच्या हेतूने काळी जादू. यात असे मानले जाते की एखादा तांत्रिक किंवा जादूटोणा करणारा व्यक्ती मंत्र तंत्राद्वारे दुसऱ्यांच्या आयुष्यात त्रास, रोग, मानसिक अस्थिरता, अपयश, अशांती वगैरे निर्माण करू शकतो. 2. भूतबाधा म्हणजे काय? भूतबाधा म्हणजे एखाद्या व्यक्तीवर भूत, आत्मा किंवा अशा शक्तींचा प्रभाव असणे. यात असे मानले जाते की एखादी व्यक्ती भूतांच्या तावडीत सापडली आहे आणि त्यामुळे तिचे वागणे, बोलणे, आरोग्य किंवा आयुष्य असामान्य होत आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन. आधुनिक विज्ञान आणि मानसशास्त्र यांच्यानुसार अशा घटनांच्या मागे, म्हणजे घटना म्हणजे कोणत्या घटना? करणी बाधा, भूतबाधा याला सायन्स काय म्हणतं लक्षात घ्या. स्किझोफ्रेनिया, हिस्टिरिया, न्यूरोसिस या नावानं यांना संबोधलं जातं. भय, अंधश्रद्धा किंवा परिस्थितीजन्य ताणतणाव कारणीभूत असतो. अनेक वैज्ञानिक किंवा सायन्स डॉक्टर ह्याला म्हणतात की हे मानसिक रोगी आहे. अनेकदा उपचाराऐवजी <clears throat> झाडफुंकी, तांत्रिक उपाय यांसारखे वळल्यामुळे समस्या अजूनच बाऊ होते. चला, आता आपल्या मुख्य विषयाकडे वळूया. करणी बाधा कशी ओळखावी?
करणी बाधा, black magic ही एक नकारात्मक ऊर्जेची क्रिया असते, जिचा उद्देश एखाद्या व्यक्तीचे नुकसान करणे असतो. मानसिक, शारीरिक, आर्थिक किंवा सामाजिक ही क्रिया ईर्ष्या, द्वेष, सूड किंवा स्पर्धेच्या भावना म्हणून केली जाते आणि यामध्ये विशिष्ट तांत्रिक क्रिया, मंत्र, तंत्र, यंत्र, अघोरी साधना यांचा समावेश असतो. त्यानंतर आपण पाहूया करणी बाधा ओळखण्याची 21 लक्षणं, symptoms of Karni Badha and black magic. अचानक मानसिक तणाव, कोणतीही स्पष्ट कारण नसताना डिप्रेशन, भीती, अस्थिरता. 2. झोपेच्या समस्या, भयान स्वप्न, अंगावर दडपण, झोपेत दचकून जागं होणं. 3. शारीरिक बिघाड, वैद्यकीय चाचणीत काही न सापडता सतत आजारपण. म्हणजे रिपोर्ट नॉर्मल येतात, परंतु आजारपण तर आहे. पोटात दुखतंय, छातीत दुखतंय, महिलांचे त्रास, डोकं दुखतंय, पण डॉक्टर म्हणतात तुमचे रिपोर्ट नॉर्मल आहेत. 4. अस्वस्थता वाटणं, आपण एकटे असूनही कोणी आहे असं वाटणं. 5. अचानक आर्थिक नुकसान, व्यवसाय किंवा नोकरीमध्ये अनपेक्षित तोटा. 6. घरातील झाडं वाळणं, विशेषतः तुळस किंवा शोभेच्या वनस्पती सुकून जाणं. 7. पाळीव प्राण्यांचं विचित्र वागणं, भीतीने ओरडणं किंवा एकाच दिशेकडे बघत राहणं किंवा आपले पाळीव पशु, शेतकऱ्यांची जनावरं दगावणं हा त्यातीलच एक त्रास. घरातील कुत्रा अचानक दगावणं किंवा सारखा आजारी पडणं, तोही त्याचाच त्रास. 8. विचित्र आवाज, सावल्या दिसणं, घरात विचित्र अनुभूती येणं. 9. सतत अपघात घडणं, आपल्याशी संबंधित व्यक्तीच्या आजारपणात वाढ. 10. घरात लिंबू, राख, केस, इतर तांत्रिक वस्तू आढळणं, घराच्या पाठीमागं किंवा शेतामध्ये या विचित्र गोष्टी सापडणं. 11. कुंडलीतील राहू, केतू, शनीचा प्रभाव तीव्र असणे. 12. अचानक नातेसंबंध दुरावणं, भांडण, तुटवडा, किरकोळ गोष्टीवरनं कुटुंबात वाद होणं. 13. धार्मिक कृतीत अडथळे येणं, पूजा सुरू करताच दिवा विझणं, भक्तीमध्ये, नामस्मरणामध्ये आपलं मन न लागणं, भक्ती न घडणं. 14. घरात सतत वाद होणं, मनमिळाऊपणा कमी होणं. 15. पोटात अस्वस्थता, उलटी, भूक मंदावणे. 16. धार्मिक चिन्ह किंवा वस्तूंचा नाश होणे, फोटो, मूर्ती तुटणे. 17. अचानक काम बंद होणे.
18. चाललेली कामे अर्धवट बंद पडणे, निर्णय घेताना गोंधळ होणे. 19. नजर लागण्यासारखं वाटणं पण निघणं नाही. 20. कुठल्याही मंदिरात किंवा पवित्र ठिकाणी गेल्यावर डोळे जड होणं, चक्कर येणं. कपाळावर जडपण, डोक्याच्या मागे थंडी किंवा भार जाणवणं. ही अशा प्रकारची ही 21 लक्षणं आहेत की आपल्यावरती करणी बाधा झालेली आहे किंवा होत आहे आपण ओळखू शकता. करणी बाधा आणि इतर समस्यामध्ये फरक लक्षात ठेवा. ही लक्षणं मानसिक किंवा वैद्यकीय कारणामुळे असू शकतात, परंतु जर वैद्यकीय आणि मनोवैज्ञानिक उपचारांनी आराम नसेल मिळत आणि ही लक्षणं वारंवार अनुभवली जात असतील तर तांत्रिक ऊर्जास्त्र हस्तक्षेप म्हणजेच कोणी बाधा याची शक्यता वाढते. काय करावे? सतत धार्मिक वाचन म्हणजे आपण नित्य दत्तप्रभूंचं सकाळ संध्याकाळ श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हे आपण नामस्मरण सकाळ संध्याकाळी आपल्या सोयीनुसार कमीत कमी अर्धा तास किंवा 1 तास तुम्ही करू शकता. घरामध्ये नियमित धूप, गंध, देवाचे पूजन, घरामध्ये देवांची आरती, नामस्मरण करणं, घरामध्ये मांसाहार मद्यपान न करणं, ह्या गोष्टी आपण 100% करू शकता. निरंतर नामजप, मंत्रजप करणं यामार्फतच तुम्ही ह्या त्रासामधून बाहेर निघू शकता. अन्य ह्या गोष्टीला कोणताही तोडगा नाही. कुठल्याही मांत्रिकाकडे जाणं, त्याला पैसे देणं, काहीतरी टोटका करून आणणं, यानं कोणीही बाहेर निघू शकत नाही. आपलं सामर्थ्य हे आपल्यालाच तयार करावं लागेल. तुम्हाला जर खरंच यातून बाहेर निघायसाठी एखाद्या देवस्थानची मदत घ्यावीशी वाटत असेल तर तुम्ही श्री गुरुदेव दत्त मोराळे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथील भक्तिमार्ग तुम्ही 100% तुमच्या जीवनामध्ये उतरवू शकता. याकरता आपण श्री गुरुदेव दत्त मोराळे ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ क्रमांक 177 पहा आणि तुम्ही हा भक्तिमार्ग सुरू करू शकता. या ठिकाणी तुमच्याकडून कोणतेही पैसे घेतले जात नाहीत. फक्त अपॉइंटमेंटची फीज असते 500 रुपये. ते पण एक महिना भक्तिमार्ग आपण आपल्या कुटुंबामध्ये हा भक्तिमार्ग करावा लागतो आणि हा भक्तिमार्ग केल्यानंतर तुम्ही एका महिन्यानंतर या ठिकाणी जावे लागते. कोण काय सांगतंय, हे काय सांगतंय, त्या गोष्टी ध्यानात ठेवण्यापेक्षा आपलं आपण परीक्षण करा. आपल्याला देवाने बुद्धी दिलेली आहे, सगळं आपल्याला कळतंय. तर मग आपण या क्षेत्रांचा अभ्यास करा. नेमकं कुठलं क्षेत्र ठीक आहे, कुठं काय चाललंय हे आपण जाणून घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही पुढच्या भक्तिमार्गाची निवड करू शकता, हे लक्षात घ्या. तुम्हाला या बाबतीत उपाययोजना हवी असेल तर कमेंट करा, त्यावर आपण पुन्हा एखादा पुढचा नवीन व्हिडिओ बनवू शकतो.
आपल्या या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. आपलं इंस्टाग्राम पेज देखील आहे, स्पिरिच्युअल हेल्थ, आध्यात्मिक आरोग्य, त्यालासुद्धा आपण फॉलो करू शकता. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपर्क क्रमांक दिले आहेत. चला तर मग लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम शिवदत्त.